Akshata's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. बाहेर अगदी कडकडीत उन्हाळा चालू झालेला आहे आणि अशा वेळेस जेवणापेक्षा जास्त प्रमाणात पाणीच प्यायलं जातं, कारण खूप जास्त घाम येतो आणि घामामुळे शरीरातलं पाणी कमी होतं आणि जेवण कमी प्रमाणात जातं. तर अशा वेळेस जेवणाची चवसुद्धा लागत नाही, म्हणून आपल्याला दुपारचं जेवण हे अगदी हलकं फुलकं, पौष्टिक आणि अगदी सात्विक असं जेवण जेवायला हवं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी हलकी फुलकी आणि पौष्टिक अशी थाळी तयार करून दाखवणार आहे की जेणेकरून आपल्याला दुपारच्या जेवणाची चव देखील लागेल आणि जेवणसुद्धा जाईल. तर चला या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण कुकरमध्ये डाळ भात शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी दोन भांडी घेतलेली आहेत कुकरची आणि एका भांड्यामध्ये चार चमचे मुगाची डाळ आणि एक चमचा तुरीची डाळ घेऊन ती दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आणि दुसऱ्या कुकरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतलेला आहे, तो तांदूळसुद्धा मी दोन ते तीन वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता जी कोवळी लुसलुशीत आणि अशी हिरवीगार मेथीची भाजी कपड्यामध्ये बांधून ठेवली होती, म्हणजे निवडून स्वच्छ निवडून कपड्यामध्ये बांधून ठेवली होती, जेणेकरून ती तशीच हिरवीगार राहील, कोवळी राहील आणि ताजीसुद्धा राहील. तर ही भाजीसुद्धा आपण दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. डाळ, तांदूळ आणि भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि डाळ आणि तांदळामध्ये थोडे थोडेसे म्हणजे बोट बुडेल एवढं पाणी मी त्यामध्ये ठेवून दिलेलं आहे आणि मेथीची भाजीसुद्धा धुवून ती निथळत ठेवलेली आहे, म्हणजे त्यामधले सुद्धा सगळे पाणी निथळून जाईल. आता एक लाल बुंद टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि डाळीमध्ये घातलेला आहे. तसाच एक मीडियम आकारातला कांदा घेतलेला आहे, तो कांदासुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि कांदासुद्धा आपल्याला डाळीमध्येच घालायचा आहे. आता या या डाळीमध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत पाव चमचा हळद, थोडंसं चवीनुसार मीठ. हे आपण डाळ डाळीमध्ये सुद्धा घातलेले आहे आणि तांदळामध्ये सुद्धा घातलेले आहे. तसेच डाळ लवकर शिजण्यासाठी आणि मऊ अशी एकसारखी शिजण्यासाठी इथे आपण थोडेसे अर्धा चमचाभर तेल घातलेले आहे. आता डाळ आणि तांदूळ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि कुकरमध्ये थोडेसे तळाला पाणी घेऊन गॅस चालू करूयात आणि या कुकरमध्ये आपण सगळ्यात अगोदर डाळीचा डब्बा खाली ठेवून देऊयात आणि या डब्यावर आपण तांदळाचा डब्बा ठेवून देऊयात आणि झाकण लावून याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊयात. डाळ आणि तांदूळ छान शिजत आहेत तोपर्यंत आपण चपातीसाठीचं पीठ मळून घेऊयात. तर अशा पद्धतीने जर तुम्ही जेवणाचं नियोजन केलं ना तर पाऊण तासात तुमचा संपूर्ण स्वयंपाक तयार होतो.
गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स केले आणि त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून गव्हाचे पीठ मळून घेतलेले आहे. गव्हाचे पीठ मळायला अगदी पाच मिनिटं लागतात. आता शेवटी सगळ्यात शेवटी यामध्ये थोडेसे हातावर तेल घ्यायचे आणि तेलाने परत एकदा गव्हाचा पिठाचा गोळा जो आहे तो व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. गव्हाचे पीठ व्यवस्थित मळून झाले की त्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हे पीठ जे आहे मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. तर गव्हाचे पीठ छानपैकी मुरत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी फ्रीजमधून सात ते आठ हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि तसेच आपल्याला कोथिंबीरसुद्धा लागणार आहे, ती म्हणजे डाळीला आपण कोथिंबीर घालणार आहोत, तर त्यासाठी सुद्धा आपण कोथिंबीर काढून घेऊयात. तर कोथिंबीर, हिरवी मिरची आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात, कारण त्यामध्ये सुद्धा माती असते, तर ती स्वच्छ पाण्याने धुवूनच आपल्याला इथे चिरून घ्यायची आहे. तर इथे कोथिंबीर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, तसेच मिरच्यासुद्धा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यापैकी चार ते पाच हिरव्या मिरच्या आपण मेथीच्या भाजीला वापरणार आहोत आणि तीन ते चार मिरच्या आपण, अ, डाळीला फोडणीसाठी वापरणार आहोत. तर इथे मी जे, अ, हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक चिरून घेत आहे. मिरच्या बारीक चिरून झाल्या की त्यानंतर आपण लसूण पाकळ्या जे आहेत ते छान अशा ठेचून घेणार आहोत. ठेचल्यामुळे जो लसणातला स्वाद आहे तो छान असा मेथीच्या भाजीमध्ये किंवा डाळीच्या फोडणीमध्ये उतरतो आणि डाळ किंवा मेथीची भाजी छान चवीला लागते. लसणाच्या पाकळ्या ठेचून झाल्यानंतर या लसूण पाकळ्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान असा हा बारीक लसूण चिरला जातो. लसूण चिरल्यानंतर, मिरची चिरून झाल्यानंतर आपण जी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे ती सुद्धा बारीक चिरून घेऊयात. कुकरमध्ये लावलेले डाळ आणि तांदूळ जे आहेत ते छान असे शिजत आहेत, त्याची शिट्टीसुद्धा झालेली आहे. तोपर्यंत आपण इथे हिरवीगार अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली कोवळी लुसलुशीत मेथी जी आहे ती चिरून एका बोलमध्ये काढून घेऊयात. तर ही जी मेथी आहे ती आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे आणि मग त्याला फोडणी द्यायची आहे. सगळी मेथीची भाजी इथे चिरून झालेली आहे. कुकरच्या चार शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहे. कुकरचे लगेच झाकण उघडायचे नाही, त्याची संपूर्ण वाफ निघून गेल्यानंतरच कुकर आपल्याला उघडायचा आहे. तोपर्यंत आपण मेथीची भाजी तयार करून घेऊयात. तर मेथीच्या भाजीसाठी गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. एका वाटीमध्ये तीन ते चार चमचे मुगाची डाळ काढून त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि ही मुगाची डाळसुद्धा आपल्याला काही वेळ भिजत ठेवायची आहे. आता इथे आपली कढईसुद्धा छान गरम झालेली आहे. त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाले की यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालूयात. लसणाच्या पाकळ्या तेलामध्ये छान आपल्याला परतून घ्यायच्या आहेत.
लसूण आपला छान परतून झाला, त्याचा छान सुगंध येतो की यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालूयात. मिरची आणि लसूण आपल्याला दोन ते तीन मिनटं परतायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे मिरची लवकर परतली जाते आणि लसणाचा सुद्धा छान असा ब्राउनिश कलर येतो. इथे आता आपण डाळीमध्ये घातलेले पाणी पूर्णपणे काढून घेतलेले आहे आणि जी भिजत घातलेली मुगाची डाळ होती ती सुद्धा आपण मिरची आणि लसणासोबत तेलामध्ये घातलेली आहे. आता दोन ते तीन मिनटं डाळ घातल्यानंतर अगदी हाय फ्लेमवर आपल्याला या सगळ्या गोष्टी व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये मुगाची डाळ, हिरवी मिरची, लसूण छान परतून घेतल्यानंतर आता आपण गॅसची फ्लेम अतिशय लो करायची आणि त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी घालायची. एका साईडला तव्यावर मी शेंगदाणेसुद्धा परतायला ठेवलेले आहे. बारीक चिरलेली मेथीची भाजी कढईमध्ये घातल्यावर त्यावर झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम लो करायची. पाच मिनटं झाकण ठेवल्यावर जरा मेथीची जी क्वांटिटी आहे ती कमी होते आणि ती परत परतण्यासाठी सोपी जाते. तर आता जी आपण डाळ, मिरची, लसूण यामध्ये आपण तेलामध्ये परतून घेतलेली आहे ती सगळी आपण या मेथीच्या भाजीमध्ये व्यवस्थित हळूहळू मिक्स करून घेऊयात. मेथीच्या भाजीमध्ये सगळे व्यवस्थित मिक्स करून झाले की यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि मीठसुद्धा या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मेथीच्या भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित परतले की पाच मिनिटांसाठी लो फ्लेमवर यावर झाकण ठेवलेले होते आणि झाकण काढून अधूनमधून याला मेथीच्या भाजीला हलवत राहायचे आहे. जे आपण शेंगदाणे परतायला दुसऱ्या तव्यावर ठेवले होते त्याचा कूट तयार केला आणि भाजीमध्ये घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि अगदी बारीक फ्लेमवर झाकण ठेवून मेथीची भाजी एका दुसऱ्या गॅसवर शिजायला ठेवली. म्हणजे मेथीच्या भाजीमध्ये असलेलं जे काही पाणी असेल ते रिलीज होईल आणि भाजी शिजायला मदत होईल. त्यामध्ये आपण मुगाची डाळसुद्धा घातलेली आहे, तर मुगाची डाळसुद्धा त्याच पाण्यामध्ये शिजून निघेल. तर इथे आता कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे. कुकरचे झाकण उघडून यामध्ये शिजलेला आहे भात, तो बाजूला काढून घेऊयात आणि खाली तुम्ही पाहू शकता डाळसुद्धा छान आपली शिजलेली आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. तर पातेलं आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता डाळसुद्धा आपली छान शिजलेली आहे. तर डाळीला थोडंसं आपण चमच्याच्या मदतीने थोडंसं घोटून घेऊयात आणि डाळी डाळीमध्ये तुम्ही पाहू शकता यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे, कांदा घातलेला होता, तो सुद्धा डाळीसोबतच छान शिजला गेलेला आहे. तर इथे आपली डाळ छान शिजून झालेली आहे. एकजीव मी याला चमच्याने हलवून केलेला आहे. आता पातेलं गरम झाले की यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल घालूयात. तेल गरम करून घेतले की यामध्ये आपण छोटा पाव चमचा मोहरी घालूयात. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये जिरे घालूयात. जिरे छान फुलले की त्यामध्ये ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालूयात. त्याचसोबत दोन ते तीन बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या घालूयात आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी कोथिंबीर आहे ती सुद्धा फोडणीमध्येच घालूयात. फोडणीमध्ये जर तुम्ही बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली की डाळीला छान स्वाद येतो आणि चवसुद्धा छान लागते. आता त्यानंतर सगळ्यात शेवटी जी घोटून घेतलेली डाळ आहे ती आपण संपूर्णपणे या फोडणीमध्ये ओतून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. गॅसची हाय फ्लेम ठेवून आता आपल्याला या डाळीला मोठी उकळी आणून द्यायची आहे आणि याला सतत हलवत राहायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता गॅसची फ्लेम हाय आहे आणि आपण डाळीला छान अशी उकळी आणून देतोय. डाळ छान उकळतीये तोपर्यंत एका साईडला गॅसवर ठेवलेली जी मेथीची भाजी आहे त्याला सुद्धा छान पाणी सुटलेले आहे आणि मस्त अशी मेथीची भाजी सुद्धा आपली तयार होतीये. तर आता डाळ एका साईडला उकळतीये, मेथीची भाजी होतीये, तर आपण दुसऱ्या साईडला आता आपण चपात्या करायला घेऊयात. चपात्या करत करत इथे आपण मेथीची भाजी सुद्धा एका साईडला हलवून घेऊयात आणि डाळीला सुद्धा थोडंसं हलवून घेऊयात. तर इथे आपली मेथीची भाजी तयार केलेली आहे, मी गॅस बंद केलेला आहे. तसेच डाळ सुद्धा छान उकळली आहे, तो सुद्धा गॅस आपण बंद करूयात. तसेच सगळ्यात शेवटी डाळीवर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर इथे आपली डाळ सुद्धा तयार झालेली आहे आणि दुसऱ्या साईडला चपात्या करत होते तर चपात्या सुद्धा इथे आपल्या तयार होत आहेत. चपात्या तयार झाल्या की इथे आपण कांदा आणि टोमॅटोची छान अशी कोशिंबीर तयार करूयात. त्यासाठी इथे मी लालबुंद टोमॅटो घेतलेला आहे, त्याला बारीक चिरून घेतलेले आहे. तसेच मीडियम आकारातला कांदा इथे बारीक चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आपण या कोशिंबीरमध्ये घालणार आहोत. तर कोथिंबीर धुवून घेतली आणि बारीक चिरून या कांदा टोमॅटोवर घातली. आता यामध्ये आपण दोन चमचे थंडगार असे दही घालूयात. उन्हाळ्यामध्ये नेहमी तुम्ही दही खात जा, म्हणजे उन्हाळा जास्त बाधत नाही आणि दुपारचं दही खाल्ल्यावर पोटामध्ये थंडगारसुद्धा वाटतं आणि जेवलेलं अन्न जे आहे ते चवीलासुद्धा लागतं, शिवाय जेवलेलं अन्न पचलंसुद्धा जातं. तर ही जी दही मी या कोशिंबीरमध्ये घातलेली आहे त्यामध्ये चवीनुसार थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि कांदा टोमॅटोमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. सगळ्यात शेवटी आपण पापड भाजूयात. तर उडदाचे पापड इथे मी भाजून घेत आहे आणि हे उडदाचे पापड, कोशिंबीर, डाळ, भात, मेथीची भाजी असा संपूर्ण स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. आता आपण हे सर्व करूयात. तर उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचा हलका फुलका आणि पौष्टिक दुपारचा आहार तुम्ही सुद्धा तयार करून पहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअर करा आणि पुन्हा आपण लवकरच भेटूया अशा छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.